रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे ब्रायडलचे ब्लाऊज मी तयार करून घेतलेले आहेत ते म्हणजे हे एवढे ब्लाऊज. तर ह्या ब्लाऊजांची मी स्लीव डिझाईन तसंच मागे बॅकनेकवर डिझाईन अशा पद्धतीने म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मी डिझाईन केलेली आहे. तर अशा डिझाईनमध्ये आपण काय चार्ज लावू शकतो किंवा मी कुठल्या ब्लाऊजची काय शिलाई घेतलेली आहे, किती शिलाई घेतलेली आहे हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे ब्लाऊज दाखवते. हे आहे पैठणीवरचे ब्लाऊज. याला कलर कॉम्बिनेशन नसताना देखील जो काठ आपला खाली बॅक पार्टला आडवा आलेला असतो त्या काठातच मी पॅचवर्क बनवलेला आहे. त्यासोबत लटकन देखील खूप सुंदर असे मी बनवून घेतलेले आहे. आणि ह्या ब्लाउजांच्या डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला साईडला देते की तुम्ही त्यांची फिनिशिंग बघू शकता. त्यानंतर याला स्लीव बनवलेले आहेत अशा पद्धतीच्या. बघा, ही जी ट्रेंडिंग स्लीव आहे ती, तसंच इथं बटन लावलेलं आहे, बटन देखील आपण ह्याच कापडचं बनवून घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाउजचे आणि विशेष म्हणजे ब्रायडलचे ब्लाउज आहे, संपूर्ण ब्लाउजला कप्स लावले आहेत, पूर्ण ब्लाउज कप्स लावून मी शिवून घेतलेले आहेत. तर या यामध्ये देखील आपण कप्स अटॅच केलेले आहेत. तर ह्या ब्लाउजची मी शिलाई घेतलेली आहे साडेपाचशे रुपये. कारण याला बघा बॅकनेकला डिझाईन, स्लीववरती डिझाईन आणि पुढे फ्रंटला आपण कप्स अटॅच केलेले आहेत. तर मी याचे घेतलेले आहेत साडेपाचशे रुपये. ठीक आहे. त्यानंतर हे ब्लाउज आहे, तर हे डायमंडवाला आहे, डायमंडचा वर्क आहे यावरती आणि बोटनेकमध्ये मी हे ब्लाउज शिवून घेतलेलं आहे. तर याला हे स्लीव देखील एकदम सिम्पलच आहे, जशी आहे तशी. पुढचा गळा डीप घेतलेला आहे, कप्स अटॅच आहेत. तर ह्या ब्लाउजची मी प्राइस घेतलेली आहे पाचशे रुपये. ठीक आहे, कारण यावरती डिझाईन वगैरे आपल्याला करायची नव्हती, फक्त डायमंडचा वर्क होता, डिझायनर ब्लाउज असल्यामुळे आणि कप्स पण आपण त्याला लावून घेतलेले आहेत. तर पाचशे रुपये चार्ज मी याचे घेतलेले आहेत. त्यानंतर हे एक ब्लाउज आहे, तर याला बोटनेक केलेला आहे मी मागे. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. पुढे प्रिन्सेस कटमध्ये बोटनेक आपला एकदम पॅडेड ब्लाउज आहे. त्यानंतर याला स्लीव आहे, ज्याला असं इथं शोल्डरला पफ असतो, अशा पद्धतीची मी या ब्लाउजची स्लीव बनवलेली आहे. तर ह्या ब्लाउजची देखील मी शिलाई घेतलेली आहे साडेपाचशे रुपये.
आता हे एक ब्लाऊज आहे, तर याला मी मागे बोटनेक घेतलेला आहे अशा पद्धतीचा. त्यानंतर फ्रंटला आपण सेम तसंच घेतलेला आहे बोटनेकमध्ये आणि स्लीव मात्र याच्या सिंपलच आहेत. तर याचे देखील मी पाचशे रुपये चार्ज घेतलेले आहेत. जेवढी शिलाई मी कस्टमर कडून घेतलेली आहे तेवढीच मी तुम्हाला सांगते. त्यानंतर हे ब्लाऊज आहे, याला मागे बॅक नेक सिंपल आहे आणि स्लीव वरती डिझाईन आहे. स्लीव वरती डिझाईन असल्यामुळे या ब्लाऊजचे मी साडेपाचशे रुपये घेतलेले आहेत. आणि हे जे ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, हे मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्ह मध्ये संपूर्ण याची कटिंग आणि फ्रंट पार्ट स्टिचिंग दाखवलेलं आहे, ज्यामध्ये कप्स कसे अटॅच केले जातात एकदम प्रोफेशनल पद्धतीने याची सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या सोमवारच्या लाईव्ह मध्ये दिलेली आहे. नसेल कोणी बघितला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणार आहे. त्यानंतर हे एक ब्लाऊज आहे. तर हे जे पॅटर्न आहे म्हणजे हा जो काही कापड आहे तो जिमी चू पॅटर्नचा कापड आहे. या प्रकारच्या आता साड्या खूपच चालल्या आहे, डिझायनर साड्या. तर याला ट्रान्सपरंट नेक मी घेतलेला आहे आणि हे ब्लाऊज आहे ट्रिपल अस्तरवाला. याला मागे खूप एकदम छान असा पानाकाराचा गळा घेतला मी, तुम्हाला दिसत असेल. आणि स्लीव देखील डिझायनर आहेत, स्टोन वर्क आहे, पुढे हुक केलेले आहेत, बघू शकता. तीन लेअर मध्ये याला आपण शिवून घेतलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे मी सातशे रुपये, कारण ट्रिपल अस्तरचा आहे, विथ पॅडेड आहे आणि मागे इनरचा गळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या ब्लाउजांचे चार्ज घेतलेले आहेत. अजून एक ब्लाउज आहे त्याच नवरीच्या, ते दाखवते तुम्हाला. ब्लाउज याला वन साइड असं वर्क आहे, त्यानंतर बॅक पार्ट वरती अशा पद्धतीचा वर्क आहे, स्लीव वरती देखील बुट्टी डिझाईन आहे. तर बघायला गेले तर ह्या ब्लाउजला बघा एकदम प्रॉपर जो गळा आहे तो सेप मध्ये यायला हवा, यासाठी सिंगल दाबचा वापर करावा लागतो आणि स्लीव साठी देखील एकदम सांभाळून हे ब्लाउज जे असतात ते आपल्याला स्टिचिंग करायचे असतात. तर ह्या ब्लाउजची शिलाई देखील मी फक्त आणि फक्त पाचशे रुपये घेतलेली आहे. मात्र ब्लाउज वरती जो वर्क केलेला आहे तो वर्क पण मीच केलेला आहे. तर याचा देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ साईडला देते. तर मग अशा पद्धतीने मी हे सर्व जे ब्लाउज आहे ते शिवून घेतले आणि पॅटर्न वाईज तुम्हाला मी प्राइस सांगितलेली आहे. बाकी तुमचा एरिया कसा आहे, तुम्ही कुठल्या शहरात कुठल्या गावात राहताय त्यानुसार तुम्ही ह्या ब्लाउजांच्या शिलाईमध्ये अजून कमी जास्तपणा करू शकतात. आता एवढी शिलाई मी तुम्हाला सांगितली, हीच शिलाई तुम्ही पुण्यामध्ये मुंबईमध्ये जर गेले तर तुम्हाला ह्याच ब्लाउजांचे हजार हजार रुपये चार्ज नक्कीच द्यावे लागतील. मात्र आमच्याकडे बायांना एवढी शिलाई देखील खूप जास्तीची वाटते. तुमच्याकडे काय रेट आहेत ब्लाउजांचे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा.
तुमच्या गावाचं शहराचं नाव टाका आणि प्लस शिलाई टाका की तुम्ही कुठल्या ब्लाऊजची किती शिलाई घेतली असती किंवा मी शिलाई घेतलेली आहे ती योग्य प्रकारे, म्हणजे माझ्या पद्धतीने तरी मी व्यवस्थित घेतलेली आहे. कारण आपण जेवढी मेहनत करतो, आपल्याला मेहनत किती लागते आपण यावर आपली शिलाई ठरवू शकतो, कारण आपल्याला स्वतः काम करायचं आहे. आणि देणाऱ्यांचे काय आहे, कस्टमर तर म्हणतात की एवढी शिलाई तेवढी शिलाई, तर आपण स्वतःची किंमत किती लावतोय हे खूप महत्वाचं आहे. म्हणून आपल्यात जी कला आहे ती इतरांमध्ये नाहीये, म्हणून आपली कलेची किंमत आपण स्वतः लावायला हवी. तर मी अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाउजांची शिलाई लावलेली आहे. आणि आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो मी खास करून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्या मैत्रिणी घरगुती शिवण काम करतात, ज्यांच्याकडे ब्रायडलचे ब्लाउज येतात, आता या ब्लाउजांमध्ये एखादं असं एकदम भरगच्च स्टोनवाला म्हणजे तेच एक ब्लाउज आहे ज्याला ट्रिपल अस्तर मी लावून घेतलेला आहे. असे ब्लाउज ज्यावेळेस येतात त्यांना गड्यांचे वर्क असतात आणि मग कस्टमर म्हणतात की तुम्हाला काय रेडीमेड गडा आलेला आहे, तुम्हाला आहे तसंच शिवून घ्यायचं आहे, मग शिलाई एवढी का घेता? तर त्यामागे एक कारण आहे की आपल्या आपल्याने जर एखादा स्टोन राहून गेला ब्लाऊजवरती आणि त्यामुळे आपली सुई तुटू शकते, सेटल खराब होऊ शकतं आणि मग मशीन रिपेअरिंगला आपल्याला हजार पाचशे रुपये सहज लागतात. तर त्या स्टोनवाल्या ब्लाउजांचे चार्ज आपण पाचशे रुपयेच लावायचे. पाचशेहून जास्त जर त्यामध्ये कापड क्वालिटी बघून ट्रिपल अस्तरचं असेल, नेटचं ब्लाउज असेल तर सातशे साडेसातशे रुपये आपण चार्ज घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी माझ्या ब्लाउजांची किंमत करत असते. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.